अहो साहेब, तुम्ही कॅमेरा काढलाय.
आज तुम्हाला काय सांगितलंय? ज्यांच्या घरावर लावलाय त्याला मी लेखी पत्र देणार की आम्ही कॅमेरे या आदेशाने काढलेला आहे. आहे की मग तिथं जीव अडकलाय तर मग आम्ही काय पण लावीन तिथं.
पण त्या कॅमेऱ्याची अडचण काय तुम्हाला?
तुमचा काय संबंध आहे?
अहो, तुम्ही
लावली ती लावली
आज या ठिकाणी वडगाव नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर मराठा समाजा हॉलमध्ये EVM machine इथं आणून ठेवण्यात आलेलं आहे. या हॉलमध्ये ठेवत असताना पोलीस प्रशासन असू दे, निवडणूक आयोगानं आत बंदिस्त कॅमेरे लावलेले आहेत आणि आपल्या सिक्युरिटीसाठी, वडगावच्या जनतेच्या सुरक्षेसाठी किंवा ह्या EVM मशीनचे कोणत्याही प्रकारचा घोळ होऊ नये किंवा काय त्यामध्ये शंका येऊ नये म्हणून या हॉलच्या समोर काही कार्यकर्त्यांनी सुरक्षेसाठी इथं CCTV लावलेले आहेत. परंतु निवडणूक आयोगानं असा आदेश काढला आहे की हा प्रायव्हेट ह्याच्यामधले जे CCTV आहेत ती काढा. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाने ती CCTV काढले. परंतु आज आम्ही नगरपालिकेला एक निवेदन दिले. यामध्ये स्पष्ट आम्ही उल्लेख केला आहे की ह्यामध्ये आम्हाला फुल बाहेर स्क्रीन लावावी, जेणेकरून इथं पारदर्शक लोकांना समजू दे. परंतु अजूनपर्यंत इथं स्क्रीन लावलं नाही. आमच्या सगळ्याच्या वडगावच्या वतीनं आम्ही एक इशारा देतो की इथं जोपर्यंत स्क्रीन लावली जात नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही.
हे CCTV कॅमेरे लावताना उमेदवारांना पूर्व परवानगी दिली होती का?
नाही, कोणत्याही प्रकारची नाही, नाही, नाही.
पूर्वकल्पना दिली होती का?
मोठ्यानं सांगा. Okay sir, roll start.
Vadgaon नगर परिषद हद्दीमध्ये स्ट्रॉंग रूम जेथे की मराठा समाज इथे आपण नगर परिषदेमार्फत तयार केलेला आहे. या ठिकाणी काही खाजगी प्रॉपर्टीवरती CCTV लावलेले आहेत आणि ते निवडणूक कार्यामध्ये बाधा आणत आहेत अशी आमच्याकडे तक्रार आली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही प्रशासनामार्फत व पोलिसांच्याकडून या CCTV काढण्याची कार्यवाही पूर्ण केलेली आहे.
तोडगा.
आम्ही मोरे फॅमिली इथं राहतो. माझे दोन पुतणे आहेत, माझे भाऊ वारलेले आहेत. आमच्या घरी महिला वगैरे आहेत. आम्ही आमच्या खाजगी प्रॉपर्टीमध्ये CCTV कॅमेरे लावलेले आहेत, कारण आता हे जे इथं इलेक्शनचं कार्यालय आहे त्या दृष्टिकोनातून लोक येतात, दंगाधोपा होतो आणि मग आम्हाला इथं जरा सेफ्टी वाटावं म्हणून आम्ही वैयक्तिक हे जे कॅमेरे लावलेले आहेत ते प्रशासनानं कोणतीही आम्हाला म्हणजे आमच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमधलं असताना प्रशासनाने येऊन ते कॅमेरे काढून नेलेले आहेत. हे चुकीचं केलेलं आहे, कारण हे इथून इथं पुढे जर तिकडे आम्हाला वैयक्तिक जर काय इथं त्रास झाला तर त्याला प्रशासन जबाबदार असेल आणि हे चुकीचं आहे. कारण आज वडगावामध्ये बऱ्याच ठिकाणी वैयक्तिक लोकांनी आपापल्या सेफ्टीसाठी कॅमेरे लावलेले आहेत, तसं आम्ही कॅमेरे लावलेले आहेत. आता वैयक्तिक कॅमेरेसुद्धा काढून येईल तर वडगावातले सगळेच काढले पाहिजेत, मग सेफ्टी कॅमेरे आहेत ते. तर हे चुकीचं आहे, प्रशासनाची ही चूक आहे आणि असं काही झालं तर याला प्रशासन जबाबदार असेल, अशी काही घटना घडली तर.